नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर महाराष्ट्र शासनाने ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनात आनंद आणि आर्थिक सुरक्षितता आणण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री नावाची योजना ही सुरू केली आहे. तर या योजनेअंतर्गत 65 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 3000 रुपये म्हणजेच वर्षाला 36,000 रुपये आर्थिक मदत ही केली जाणार आहे. तर सरकारने मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी नवीन वेबसाईटसुद्धा लॉन्च केली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी पात्रता काय असणार आहे आणि याचा अर्ज तुम्हाला कुठे करायचा आहे. तर चला पाहूया. सर्वात प्रथम आहे, ज्येष्ठ नागरिक हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. 2 नंबर आहे, ज्येष्ठ नागरिकांचे वय हे 65 वर्षापेक्षा जास्त असायला हवे. 3 नंबर आहे, ज्येष्ठ नागरिकांचे वार्षिक उत्पन्न हे 2 लाखापेक्षा कमी असायला हवे. त्यानंतर आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज प्रक्रिया काय आहे. सर्वात प्रथम आहे, ज्येष्ठ नागरिकांनी संबंधित तहसील कार्यालयात अर्ज करणे आवश्यक आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर यानंतर आहे, आवश्यक कागदपत्रे काय असणार आहे. सर्वात प्रथम आहे आधार कार्ड, त्यानंतर निवास प्रमाणपत्र म्हणजेच रहिवासी दाखला, त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र. तर यानंतर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला पण लागणार आहे. तर एवढे सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जावं लागणार आहे. तर यानंतर अर्जाची छाननी करून पात्र लाभार्थ्यांची निवड केली जाते. तर अशा प्रकारे तुम्हाला मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज करावा हा लागणार आहे. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की करू शकता. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवर प्रथमच आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.
Fucking around, I right now. I ain't tryna tell you what to do, but tryna play cool. Baby, I ain't playing by your rules. Everything look better with the view.